नमस्कार सर्वांना. आज आपण आषाढ स्पेशल छान असं गावरान पद्धतीने बनवलेलं चिकनचा रस्सा पाहतोय आणि झणझणीत असं चिकन होतं, घरगुती मसाल्यात बनवलेलं. आणि आषाढ महिना म्हटलं तर पार्टी ही झालीच पाहिजे. नॉनव्हेज खाणाऱ्यांच्यासाठी आषाढ महिना थोडासा स्पेशल असतो असं माझं तर मत आहे. श्रावण महिना चालू होण्या अगोदर छान असा पार्टीचा बेत केलेला आणि त्यामध्ये घरी बनवलेलं चिकन, झणझणीत चिकनचा रस्सा आणि सुकं चिकन होतं. सुकं चिकन जे बनवलं त्याचा व्हिडिओ लवकरच अपलोड करेन. आणि त्यासाठी मसाला घरीच बनवायचा होता, त्यामुळे धने, जिरे, तीळ, खडे मसाला हे सर्व एकत्रित गेलं, छान असं भाजून घेतलं. थोडीशी त्यामध्ये बडीशेप घातलेली आहे आणि त्याचं जे प्रमाण आहे मसाल्याचं तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. अर्धी वाटी खोबऱ्याचे काप छान असे मंद आचेवरती भाजून घेतले, कारण मसाला जो बनवला आहे तो थोडा भाजून घेतला की छान वाटण बारीक होतं आणि मसाल्याला चवही छान येते. हे सुरुवातीला कोरडं वाटण करून घ्यायचं आणि हा लसूण थोडासा मी रगडलेला, म्हणजे हातावरती छान असा चोळून घेतलेला, त्यामुळे ह्या जो थोड्याशा खराब पाकळ्या होत्या त्या साईडला काढते आणि लसूण 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत ते त्यामध्ये घालायचं आहे. अर्धा इंच आल्याचे काप त्यामध्ये घालायचं आहे. बघा, कोरडं सुरुवातीला जे वाटण होतं ते करून घेतलं. हा लसूण घातलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची. पुदिना असेल तर तुम्ही घालू शकता. आता माझ्याकडे नेहमीच पुदिना आहे असं नाही, असेल त्यावेळी मी नक्की घालते. नॉनव्हेजच्या रेसिपीमध्ये थोडासा पुदिना घालायचा, टेस्ट छान येते. या सर्वाचं एकत्र छान असं वाटण करून घेतलं आणि हा मसाला आपला तयार आहे. सुक्कं चिकन बनवण्यासाठी आणि चिकनचा झणझणीत रस्सा बनवण्यासाठी हाच मसाला वापरणार आहे. सुरुवातीला आपण चिकनचा रस्सा पाहूया, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे सुक्कं चिकन दुसऱ्या व्हिडिओमध्ये अपलोड करते. परंतु मसाला जो आहे तो हाच वापरलेला आहे आणि एका दिवशी पार्टीचा बेत होता. चिकन 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये मोठे 2 चमचे हळद घातलेले आहे आणि मीठ साधारणतः मोठे 3 चमचे तर त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. हळद मीठ हे जे पीस आहेत चिकनचे त्याला हळद मीठ छान असं लावून घ्यायचं. आणि कांदा बघा, एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. हळद आणि मीठ चिकनच्या पीसला एकसारखं लागण्यासाठी एका पातेल्यामध्ये हे मी ओतून घेतलं आणि अशा पद्धतीने एकसारखं वर खाली केलं की छान असं एकसारखं हळद आणि मीठ सर्व पीस जे आहेत त्याला लागणार होतं. त्यामुळे अशा पद्धतीने बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. इथे मी सुरुवातीला चिकन शिजवून घेणार होते, त्यामुळे गॅसवरती मोठं पातेलं ठेवलं, त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घातलेला आहे, कारण नॉनव्हेजच्या कोणत्याही रेसिपी बनवताना तेलाचं प्रमाण थोडंसं जास्तच वापरलं जातं. तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये आपल्याला हा जो कांदा आहे बारीक कट करून घेतलेला तो परतून घ्यायचा आहे. कांदा भाजून घेत असताना हलकासा ब्राऊन होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा. कांदा चांगला भाजला तर ठीक, नाही तर तेलामध्ये तसाच तुम्हाला कच्चा कांदा तसाच राहिला की त्याचा उग्र पण वास येतो, त्यामुळे कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा छान असा भाजला की हळद आणि मीठ लावलेलं हे जे चिकन आहे ते तेलामध्ये परतून घ्यायचं. सुरुवातीला पाणी घालायचं नाही, पाणी न घालता एकसारखं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिठामुळे चिकनला पाणी सुटतं आणि अंगच्या पाण्यात ज्यावेळी तुम्ही चिकन शिजवता त्यावेळी त्याला टेस्ट जी खूप छान येते, त्यामुळे चिकनमध्ये सुरुवातीला पाणी न घालता हे शिजू द्यायचं.
सुरुवातीला मिक्स करून घेतलं आणि मिठामुळे कसं पाणी सुटतं, त्यावरती झाकण ठेवायचं, 1 मिनिटासाठी वाफ द्यायची. पुन्हा हे चिकन छान असं एकसारखं हलवून घ्यायचं, म्हणजे तळाशी चिकटणार नाही. आणि एकदा पाणी सुटलं की छान असं चिकन मंद आचेवरती तुम्ही शिजवून घेऊ शकता. 1 मिनिटासाठी झाकण ठेवून वाफ दिली, पुन्हा झाकण साईडला काढलं आणि थोडंसं चिकन एकसारखं हे बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. अजून थोडं पाणी सुटलं की छान असं शिजल, त्यामुळे एकसारखं हलवून घेतलं. मिठामुळे पाणी सुटतंच आणि मीडियम फ्लेम किंवा लो फ्लेम असेल तर तळाशी करपत नाही. कोणताही पदार्थ ज्यावेळी आपण मंद आचेवरती शिजवतो त्यावेळी त्या पदार्थाला टेस्ट खूप छान येते. आणि नॉनव्हेजचे जे काही पदार्थ आहेत शक्यतो मीडियम लो फ्लेमवरतीच मी शिजवून घेते, त्यामुळे खूप छान असा बनवलेलं जे रस्सा आहे किंवा चिकन आहे त्याला टेस्ट खूप छान येते. आणि हाय फ्लेमवरती जर तुम्ही शिजवून घेतलं तर थोडंसं करपण्याची शक्यता असते, मग तुम्ही थोडंसं त्यामध्ये पाणी ओतून घेऊ शकता. या प्लेटमध्ये थोडंसं पाणी ओतायचं म्हणजे तळाशी चिकन चिटकत नाही किंवा करपत नाही. गरज वाटली तर हे गरम पाणी चिकनमध्ये थोडंसं ओतून घ्यायचं, परंतु मीडियम फ्लेम लो फ्लेमवरती शिजवलं तर त्यामध्ये पाणी घालायची आपल्याला गरज लागत नाही. हे बघा मी आणखी 2 ते 3 मिनटं झाल्यानंतर एकसारखं चिकन हलवून घेतलं आणि आता बघा पाणी छान असं चिकनला सुटलं आहे, म्हणजे आहे त्या अंगच्या पाण्यामध्ये हे चिकन छान असं शिजलं जाईल. मटण शिजण्यासाठी 40 ते 45 मिनटं साधारणतः लागतात आणि चिकन साधारणतः 15 ते 20 मिनटामध्ये चिकन शिजतं. हे बघा 15 ते 20 मिनटं झालेली आहेत, चिकनला पाणी पण छान असं सुटलेलं आणि अंगच्या पाण्यात हे शिजवलेलं चिकन बघा छान असं शिजलेलं आहे. एक पीस तोडून पाहायचा, सहजरित्या तुटला तर चिकन शिजलं असं समजायचं आणि ते गॅस बंद करायचा. थोडंसं गरम होतं पण हे चिकन छान असं शिजलेलं आहे. याचा आपल्याला आता झणझणीत रस्सा बनवून घ्यायचा आहे. घरामध्ये जर लहान मुलं असतील तर थोडंसं हे चिकनचं सूप आहे ते थोडंसं काढलं जातं आणि नंतर त्याचा मी रस्सा बनवून घेते. ज्यांना सवय आहे त्यांना भाताबरोबर हे अळणी चिकन आणि भात खायची ज्यांना सवय आहे त्यांना त्याची टेस्ट माहीतच असेल. तसं त्या पद्धतीने मी थोडंसं अळणी साईडला काढलेलं आहे आणि आता आपल्याला रस्सा बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी पाणी गरम वापरते मी नेहमी. एका साईडला पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आणि त्या पातेल्यातील चिकन एका साईडला काढून घेतलं आणि आता आपण चिकनचा रस्सा बनवून घेऊया. तेच पातेलं गॅसवरती ठेवलेलं आहे आणि आता एक मोठा चमचा त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. सुरुवातीला एक चमचा तेल घातलेलं, त्यामुळे तेलाचा अंदाज थोडासा तो कमी अधिक प्रमाणात तुम्ही करू शकता, परंतु नॉनव्हेजच्या रेसिपी मी बनवत असताना थोडंसं तेलाचं प्रमाण माझं जास्त असतं. पुन्हा त्याच पातेल्यामध्ये एक मोठा चमचा तेल घातलं आणि कांदा लसूण मसाला झणझणीत जर चिकन बनवायचं असेल तर तो भरपूर वापरला जातो, म्हणजे झणझणीत चिकनसाठी जेवढा गरजेचा आहे तेवढा एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला यामध्ये मी घातलेला आहे.
हा कांदा लसूण मसाला तेलामध्ये थोडासा परतून घ्यायचा आणि नंतर जे वाटण करून घेतलेलं आहे मसाल्याचं ते यामध्ये परतून घ्यायचं. मसाला घरीच बनवला की बाहेरचे मसाले वापरण्याची मला तर गरज लागत नाही. खूप छान असे बनवलेले पदार्थ घरच्या मसाल्यातले छान होतात. हे बघा, जे वाटण करून घेतलेलं ते आता आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. बाजारातले मसाले माझ्या नॉनव्हेजच्या रेसिपीमध्ये मी शक्यतो वापरणे टाळते. घरीच मसाला म्हणजे बनवण्याची पद्धत जी माझी आहे ती मला आवडते, कारण त्यातल्या ज्या मी सुकं चिकन असू दे, रस्सा असू द्या, मटण असू द्या, काहीही जे पदार्थ मी बनवते खूप छान असे टेस्टी होतात. हे मसाल्याचं जे प्रमाण आहे तुम्ही घेऊन एकदा तर बनवून पहा, त्याची टेस्ट तुम्हालाही आवडेल आणि बाहेरचे मसाले वापरणे तुम्हीही बंद करशील. खूप छान असा मसाला घरीच बनवून ना घरच्या मसाल्यातलं चिकनला खूप छान अशी टेस्ट येते. हे बघा, छान असं परतून घ्यायचं. हा मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. मसाला जर कोरडा वाटत असेल तर त्यामध्ये थोडंसं आळणी पाणी घालायचं किंवा गरम केलेलं पाणी घालायचं. हे चिकनचं जे सूप होतं ते मी घातलं आणि पुन्हा तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी घातलं की मसाला कोरडा पडत नाही किंवा करपण्याची शक्यता कमी असते, त्यामुळे पाणी घातलं आणि अशा पद्धतीने मसाला छान असा परतून घेतला. मसाल्याला तेल सुटले बघा आणि आता शिजवून घेतलेलं चिकन यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. चिकनचं सूप आणि चिकनचे पीस होते ते त्यामध्ये ओतून घेतले आणि गरजेनुसार त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घेताना गरम पाण्याचाच मी वापर करते, त्यामुळे चिकनला छान अशी तरी येते. झणझणीत असं हे चिकन बनवण्यासाठी तुम्हाला जेवढी गरज आहे तेवढी पाण्याची तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. भाकरीबरोबर खाण्याचा जर बेत असेल तर त्यामध्ये जास्त पाणी मी घातलं आणि छान असा चिकनचा झणझणीत रस्सा मी बनवलेला आहे. पाणी त्यामध्ये ओतताना गरम पाणी ओतलेलं आहे. एक उकळी येऊ द्यायची, वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि हे झणझणीत गावरान पद्धतीने बनवलेलं हे चिकनचा रस्सा. ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल आणि आषाढ महिना आहे तोपर्यंत तुमचा जर चिकनचा किंवा मटनचा बेत असेल तर अशा पद्धतीने मसाला बनवून तुम्ही नक्की पहा. याची टेस्ट खूप छान अशी आहे. वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातली आणि सुरुवातीला मसाल्यामध्ये कोथिंबीर मी घालतेच, वरून थोडीशी घातली. आणि हे बघा, पाहता क्षणी खावंसं वाटणार असा चिकनचा रस्सा झणझणीतही होता, तितकाच टेस्टी होता. घरामध्ये असा चिकनचा रस्सा असेल तर भाकरीचा बेत हा बनतोच. आज थोडंसं स्पेशल कोणीतरी येणार होतं, म्हणजे मित्रपरिवार, त्यांची फॅमिली येणार होती आणि त्यासाठी आषाढ पार्टी ही माझ्या घरामध्ये होती आणि त्यासाठी मी हा चिकनचा झणझणीत रस्सा बनवलेला आणि त्यासोबत खाण्यासाठी सुकं चिकनही बनवलेलं. आणि हे बघा, छान अशा भाकरी केलेत आणि हा बघा चिकनचा रस्सा तयार आहे.
छान असा. आणि त्यासोबत खाण्यासाठी गरम गरम भाकरी आणि सुकं चिकनही मी बनवलेलं, त्याचा व्हिडिओ मी लवकर अपलोड करते, तोही पहा. हे बघा, अशा पद्धतीने सुकं चिकन मी बनवलेलं. खरं सांगायचं म्हणजे खूप छान अशी टेस्ट होती, सगळ्यांना आवडलं आणि आषाढ पार्टी तरी आमची झाली. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि हे बघा, गरम गरम भाकरी करायचं माझं काम चालू होतं. थोडासा व्हिडिओ नंतर मी शूट केलेला आहे, संपूर्ण व्हिडिओ काही मी शूट केला नाही, परंतु भाकरी अशी गरम गरम असेल म्हणजे चिकनचा रस्सा आणि भाकरी, तर ज्यांना म्हणजे आवड आहे खाण्याची त्यांना त्याची चव माहीत असेल, कारण रस्सा जर असेल तर कुस्करून भाकरी खाल्ली जाते. जे कोणी नॉनव्हेज लवर असतील त्यांना याची चव माहीतच असेल. आणि पुढचा व्हिडिओ काही मी शूट केला नाही, कारण सगळ्यांनाच कॅमेरासमोर ऑन कॅमेरा आवडतं किंवा प्रत्येकाला ते आवडतं असं नाही. आणि माझी पण खूप गडबड चालू होती, कारण मी एकटीच घरामध्ये स्वयंपाक करणार आहे. आम्ही बाहेर राहत असल्यामुळे नातेवाईक जवळ नसतात, मित्रपरिवार खूप सारा आहे, त्यामुळे भेटीगाठी होतात आणि अशी अधूनमधून पार्टीही होते.